सोन्याचे भाव वाढल्याने अक्षय तृतीयेला सोने खरेदीकडे ग्राहकांची पाठ, उलाढाल मंदावली. भाजपा व्यापारी आघाडीचे हर्षकुमार रेलन यांच्यातर्फे हॉकर्सला पाणी बॉटल्सचं मोफत वाटप. एकतीस मेपर्यंत थकबाकीदार मालमत्ताधारकांसाठी dhule महापालिकेची शास्ती माफी योजना. आणि dhule मनपात सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा निरोप समारंभ संपन्न, मान्यवरांकडून सत्कार. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेला सोने खरेदी केलं जातं. परंतु सोन्याचे भाव गगनाला भिडल्यामुळे सोने खरेदीकडे ग्राहकांनी पाठ फिरविल्याचं दिसून आलं. सराफ बाजारात फारसा उत्साह दिसून आला नाही. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या या सणाला सोने खरेदीलाही विशेष महत्त्व आहे. कारण या दिवशी घेतलेलं सोनं आणि अन्य वस्तू दीर्घकाळ टिकतात अशी मान्यता आहे. आज दहा ग्रॅमला शुद्ध सोन्याचे दर शहाण्णव हजार दोनशे रुपये इतके, तर चोवीस कॅरेट सोन्याच्या दागिन्यांचे दर हे अठ्ठ्याऐंशी हजार एकोणीस रुपये इतके होय. तसेच त्यावर तीन टक्के जी एस टी वेगळा लागतो. सोने हा महिलांचा जिव्हाळ्याचा आणि आवडता दागिन्यांचा विषय असून अर्थव्यवस्थेचा देखील कणा आहे. परंतु गेल्या एक ते दीड महिन्यापासून सोन्याच्या दरात प्रचंड वाढ आणि मध्यंतरी काहीशी घसरण देखील झाली. स्थिर भाव नसल्यामुळे सर्वजण संभ्रमात आहेत. त्यात उन्हाचा पारा देखील वाढलेला असल्यामुळं ग्राहकांनी सोने खरेदीकडे पाठ फिरविल्याचं दिसून आलं. जे शुभमुहूर्ताला नेहमी सोनं घेतात त्याचंही प्रमाण कमी दिसून आलं. जे दहा ग्रॅम सोनं घेतात त्यांनी भाववाढीमुळे पाच ग्रॅम, तर जे दोन ग्रॅम घेतात त्यांनी एक ग्रॅम सोनं खरेदी केलं. सन दोन हजार एकवीसपासून सोन्याच्या दागिन्यांमध्ये मोठी क्रांती झाली आहे. संपूर्ण भारतात दागिने हे सरकारमान्य हॉलमार्क युनिट आयडेंटिफिकेशन करूनच विकले जातात. त्यामुळे दागिने खरेदीला सुवर्ण दिवस आले आहेत. परंतु सोन्याचे वाढलेले भाव आणि उन्हाचा तडाखा यामुळे नागरिकांनी हात आखडता घेतला आहे. नागरिक भाव कमी होण्याची वाट पाहत आहेत. आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्त सोन्याची उलाढाल थोडी कमी प्रमाणात आहे, अशी माहिती dhule शहरातील नाशिककर ज्वेलर्सचे अजय नाशिककर यांनी दिली. बोल.
नमस्कार. आज हिंदू सण सुवर्ण साडेतीन मुहूर्त अक्षय तृतीया. तमाम भारतातील सर्व हिंदू बंधू भगिनींना अक्षय तृतीयेच्या खास आमच्याकडून आणि तमाम धुळेकरांकडून हार्दिक शुभेच्छा. आज अक्षय तृतीया म्हटलं का नवीन खरेदी, वास्तू वास्तुप्रवेश, नवीन बिझनेस, वाहन, तसंच आणि आवडता महिला मंडळाचा प्रश्न म्हणजे दागिने खरेदी. आणि तृतीयेला आपण अक्षय संच म्हणून आपल्या ज्याच्या परीने जो तो दोन पाच ग्रॅम, दहा ग्रॅम, एक ग्रॅम ह्या दिवशी खरेदी करत असतात. आणि साधारणतः लग्नसराईमध्ये दहा पंधरा दिवस अगोदरपासूनच दागिन्यांची पसंती, दागिन्यांची खरेदी ही सरी बाजूला काढून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण घरी घेऊन जात असतो. पण ह्या वेळच्या बघण्यात दरवर्षाच्या तुलनेने बिझनेस साधारणतः पन्नास टक्के कमी आहे, कारण भाव हा सतत चढ उतार होत आहे आणि उन्हाचा तडाखा, भावाचं अस्थिरता याच्यामुळे सगळे ग्राहक थोडे संभ्रमात आहे. बिझनेस आहे पण बिझनेस हा थोडासा दरवर्षाप्रमाणे जरा कमी प्रमाणात झालेला आहे. तरी पण ग्राहकांनी दिलेला चांगला प्रतिसाद आहे. तमाम सर्वांना अक्षय तृतीयेच्या पुनश्च शुभेच्छा. पण आज सोन्याचा भाव सकाळच्या वेळेस शहाण्णव हजार दोनशेपर्यंत होता आणि तो आज पंच्याण्णव पाचशेवर आत्ता दुपारलेला आहे. म्हणजे तीन दिवस सोन्याने तीन हजार रुपये मा कमी दाखवलेले आहे. नव्याण्णव हजार पाचशेपर्यंत सोनं गेलं होतं, आज पंच्याण्णव हजार पाचशेवर अक्षय तृतीयेला आहे. भविष्यात दोन तीन दिवसात कमी जास्त प्रमाणात भाव होण्याची शक्यता वाटते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपा व्यापारी आघाडीचे प्रमुख तथा माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या वतीनं dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते भाजीपाला लोटगाडी धारकांना थंड पाण्याच्या बॉटल्सचं मोफत वाटप करण्यात आलं. dhule शहरातील साक्री रोडवरील विद्यावर्धिनी महाविद्यालयाजवळ हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. यावेळी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, हिरामन गवळी, यशवंत येवलेकर, भाजपा व्यापारी आघाडीचे जितेंद्र जैन, महेंद्र जैन यांच्यासह भाजपा व्यापारी आघाडीचे सभासद उपस्थित होते. सध्या प्रचंड कडाक्याचा उन्हाळा सुरू आहे. अशा रणरणत्या उन्हात आपला कुटुंबाचा चरितार्थ चालविण्यासाठी भाजीपाला विक्रेते रस्त्यावर लोटगाड्या लावून आपला व्यवसाय करीत असतात. त्यांचा उन्हाच्या काहिलीने पाण्यासाठी जीव कासावीस होतो. थंड पाणी पिण्याची वारंवार इच्छा होत असते. ही तहान भागावी म्हणून माजी नगरसेवक तथा भाजपा व्यापारी आघाडीचे प्रमुख हर्षकुमार रेलन यांनी मानवतेच्या दृष्टिकोनातून या लोटगाडी धारकांना थंडगार पाण्याच्या बॉटल्सचं मोफत वाटप केलं. लोटगाडी धारकांना जागेवर जाऊन बाटल्या भेट देण्यात आल्या. या बाटल्यांचा आकार मोठा असल्यानं त्यांच्यात जास्त प्रमाणात थंड पाणी साठवून ठेवता येईल. या उपक्रमाबद्दल भाजीपाला विक्रेत्यांनी रेलन यांना मनापासून धन्यवाद दिले.
आघाडीतर्फे आज आम्ही साक्री रोड येथील जे लहान व्यावसायिक आहेत, जे रस्त्यावर बसून उन्हात आपले चरितार्थ चालवण्यासाठी भाजीपाला विकतात, अशा लहान व्यावसायिकांना आम्ही आज रोजी फार ऊन असल्यामुळे आम्ही त्यांना अडीच लिटरचे थंड पाण्याचे जार वितरित केलेले आहेत.
भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री वीरेंद्रजी कुकरेजा यांच्या सूचनेनुसार आम्ही हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. जरी ते रस्त्यावर बसून काम करत असले, व्यवसाय करत असले, तरी ते आमच्या भारतीय जनता व्यापारी व्यापारी आघाडीचे ते सदस्य आहेत. त्यांना उन्हाचा फार त्रास होतो. एकच एकटी महिला असते, त्याला कोणी रिलीवर नसतो, त्याला पाणी फार जास्त लागतं या दिवसांमध्ये. तर सेवा आणि समर्पण भारतीय जनता पार्टीच्या या संस्कृतीनुसार आम्ही आज हे पाण्याचे जाराचे वाटप केलेले आहे. सुमारे अडीचशे जार आम्ही आज दिलेले आहेत आणि अजूनही उद्या काही लोकांना आणि ट्रॅफिक police ला आम्ही उद्या हे जार वितरित करणार आहोत. भारतीय जनता पार्टीतर्फे आज आदरणीय जयकुमार भाऊ रावल आणि आमचे सन्माननीय आमदार अमित भैया अग्रवाल यांच्या हस्ते आज आम्ही हे जार वितरित केलेले आहेत आणि उद्यासुद्धा आम्ही हा कार्यक्रम करणार.
मागे रिट्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule मनपाच्या मालमत्ता करात छत्तीस टक्क्यावरून तीस टक्के व मालमत्ता करात घसारा करून आकारणी करण्यात आली आहे. त्याप्रमाणे संगणक प्रणाली सुरू करण्यासाठी उशीर झाल्यानं मालमत्ता धारकांना दहा टक्के सूटचा लाभ देता आला नसल्यानं त्यामुळे एक मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत फक्त चालू आर्थिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चालू मागणी बिलावर मालमत्ता करात दहा टक्के शास्तीमाफी देण्यात येईल, असं आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. छत्तीस टक्क्यावरून तीस टक्के यामधील सहा टक्के सूट अधिक दहा टक्के संपूर्ण मे महिन्यातील सूट अशी एकूण सोळा टक्के सूट dhule शहरातील व हद्दवाढ भागातील मालमत्ताधारकांना मिळणार आहे. तसेच शनिवार रवि रविवारसुद्धा भरणा केंद्र सुरू असणार आहे. तरी dhule शहरातील सर्व मालमत्ताधारकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं जाहीर आवाहन आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यातर्फे करण्यात आलं. तसेच खुल्या भूखंडांवर देखील कर आकारणी करण्यात येणार असल्याचं अमिता पाटील यांनी स्पष्ट केलं.
आणि बाकीच्याच बऱ्याच गोष्टी पा मधल्या काळामध्ये याच्यावर सेक्रेटरी महोदयांकडे पण वेळोवेळी बैठका झाल्या होत्या. आणि हा जो टॅक्सचा दर आहे छत्तीस टक्क्याचा, तो छत्तीस टक्क्यावरनं नागरिकांना रिलीफ मिळावा. कुठल्याच ड वर्ग महानगरपालिकेमध्ये इतक्या जास्त दरांनी टॅक्सेशन होत नाही असं हे होतं, प्रेझेंटेशन होतं. तर त्यामुळं आपण तो छत्तीस टक्क्याचा तो दर तीस टक्क्यावर आणण्यासाठी आपण प्रयत्न केला. आपण तो तश तशा स्वरूपाचे ठराव केले. आणि आपण घसाराच्या बाबतीत पण जुन्या इमारतींना घसारा मूल्य ला जे लावायचं होतं त्याच्या बाबतीत पण आपण रिमेडीज काढल्या त्याच्यावर. आणि जवळजवळ पाच स्लॅबमध्ये आपण घसारा याच्यामध्ये नागरिकांना जुन्या इमारतींसाठी उपलब्ध करून दिला. या सगळ्याचा परिणाम म्हणून जे हद्दवाढ भागामधलं जे टॅक्सेशन झालं तिथलं छत्तीस टक्क्यावरनं तीस टक्क्यावर त्यांचं हे आलं आणि सबस्टॅन्शियल कमी याच्यामध्ये टॅक्सेशनमध्ये त्यांना रिलीफ त्याच्यामध्ये मिळाला आणि लोकांचा टॅक्स कमी झाला हद्दवाढ भागातला. आणि शहर भागातली आपली पेठ, चाळीसगाव रोड, साक्री रोड, देवपूरचा भाग असेल, या भागामधलं आपलं असेसमेंटचं काम अंतिम टप्प्या होतं, तिथल्या टप्प्यामध्ये होतं. त्या त्या सगळ्या सुनावण्या पूर्ण करून आपण त्यांची अंतिम यादी आता प्रसिद्ध केलेली आहे. त्यांना पण आपण सव्वीस टक्के आधीचा जुना रेट होता तो तीस टक्क्यांनी आपण त्याचं टॅक्सेशन या याच्यामध्ये केलं. काम काम मोठ्या प्रमाणावर आपण याच्यामध्ये या पूर्ण वर्षभरात कंप्लीट केलं. आणि आज आपण हे शहराचं जवळजवळ त्र्याण्णव चौऱ्याण्णव कधी किंवा पंच्याण्णवमध्ये कधी नगरपालिका असताना जे असेसमेंट झालेलं होतं एकत्रित त्या शहराचं, त्याच्यानंतर पहिल्यांदा ही सगळी एकत्रित प्रक्रिया आपण पार पाडलेली. आणि याच्यामध्ये आपण टॅक्स पूर्ण शहराला आता एका दराने एका याच्यामध्ये लावायचा प्रयत्न केलेला आहे. सोबत सोबत आपली पाणीपट्टीची आणि घरपट्टीची बिलं वेगळी वेगळी दिली जायची, त्याचा पण मोठ्या प्रमाणावर फटका, आर्थिक फटका महानगरपालिकेला पण बसला, नागरिकांना पण इनकन्व्हिनियन्स होता टॅक्स भरताना. सो या गोष्टीवर पण आपण काम केलं. आता एकत्रित बिलं निघतील. या सगळ्याचा परिणाम असा झाला की छत्तीस टक्क्यावरनं तीस टक्क्यावर जेव्हा आपण आलो तेव्हा जवळजवळ आपली जी डिमांड आहे ती डिमांड जवळजवळ बार बावीस कोटींनी बावीस चोवीस कोटीच्या आसपास रकमेनी कमी झाली. आणि खरोखर या नागरिकांना याचा हद्दवाढ भागातल्या तरी रिलीफ त्यांना दिसून येईल, कारण ते गेले दोन तीन वर्ष टॅक्स भरतात त्याच्यामुळं. तर हा रिलीफ आपण द्यायचा प्रयत्न केला. त्यासोबत आपण आता जवळजवळ महिना आपला गेला ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी सॉर्ट आउट करायला, सगळ्या एकत्रित करण्याला, तर ही नवीन रिकॅल्क्युलेशन करण्याला छत्तीसची तीस पुन्हा घसाराचे स्लॅब लावून हे करायचं होतं. तर त्यामुळं आता हा जो एक महिन्याचा डिले झालेला आहे तो आपण याच्यात असं जाहीर करतो की एकतीस मेपर्यंत म्हणजे पुढचा पूर्ण महिनाभर आपण ते दहा टक्के रिबेट आपल्या याला लागू ठेवलेला आहे. त्यानंतर पूर्ण जून महिना तो आठ टक्के रिबेट असणार आहे नागरिकांसाठी उपलब्ध आणि जुलैमध्ये सहा टक्क्याचा रिबेट उपलब्ध असणार आहे. सोबत सोबत आपण असंही जाहीर करतो की मागच्या याच्यामध्ये जी थकबाकीची रक्कम होती, नागरिकांना आपण शास्ती माफी केली होती पण लोकांनी पैसे भरले नव्हते, तर या लोकांसाठी या महिनाभरासाठी एक मे महिन्यापर्यंत एकतीस मेपर्यंत शंभर टक्के शास्ती माफी पण लागू असेल आणि दहा टक्क्याचं रिबेट पण हे असेल. आणि ज्या ज्या थकबाकीदारांना अगदी मार्च एंडपर्यंत पैसे भरता आले नव्हते त्यांच्यासाठी हा एक महिन्याचा बोनस पिरियड आपण उपलब्ध करून देतो. त्याच्यामध्ये नागरिकांनी हे सगळं त्यांचे ड्यूज क्लिअर करून घ्यावे असं माझं आवाहन राहील. आणि <clears throat> पूर्ण.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेत सेवानिवृत्त झालेल्या तीन कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभ दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी संपन्न झाला. मालमत्ता कर विभागातील लिपिक सुनील गडरी, वसुली निरीक्षक संजय भडागे, नगर सचिव विभागातील शिपाई भिका उशिरे हे तीनही कर्मचारी सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने त्यांचा निरोप समारंभ dhule महानगरपालिकेत दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी मनपा कर्मचाऱ्यांतर्फे आयोजित करण्यात आला होता. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा उपायुक्त करुणा डहाळे, नगर सचिव मनोज वाघ, मनपा आयुक्तांचे स्वीय सहाय्यक अनिल साळुंके यांच्या हस्ते सत्कार करून निरोप देण्यात आला. याप्रसंगी एम व्ही निकुंभ, शिरीष जाधव, जमील अन्सारी, मुकेश अग्रवाल, पंकज शर्मा, किशोर बागुल, सुनील बर्गे आदी मान्यवरांसह मनपाच्या विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित आणि सेवानिवृत्त झालेले सुनील गडरी, संजय भडागे, भिका उशिरे यांचा सत्कार करून निरोप देत त्यांना पुढील सेवानिवृत्तीच्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या दालनातही सेवानिवृत्त झालेले सुनील गडरी, संजय भडागे यांचा कुटुंबियांसह आयुक्तांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
मॅडम, मी याच्याकरता उभा राहिलो का माझा लहान नातू होता, तो नोंदणीच होता. तो नंतर असताना दोन हजार पाचला तो एक्सपायर झाला.
हं.
आपण प्रस्ताव पाठवताना त्याचा प्रस्ताव वगैरे सगळं पाठवलं होतं.
हं, हं, हं.
एक धारकामध्ये मी केलेलं तर त्याच्यात आपल्याचं नाव बी होतं.
हं. हं.
त्याचं दोन हजार पंधराला तो एक्सपायर झाला. त्याची मिसेस आहे आणि त्याची मुलगी त्याची ही आहे तशी तेवढं सहा महिने सहा महिन्याची होती, सहा वर्षाची होती, त्यावेळेस एक्सपायर झाला.
हं, हं, हं.
त्यांना कोणत्याही प्रकारचा काही लाभ मिळाला नाही. त्याच्यानंतर हे सगळे कर्मचारी कायम झाले आणि त्याचा मृत्यू म्हणजे ना एक अपघात झाला. तो आपल्याकडे पाणी पुरवठ्यात ढेप्या टाकायला त्याला ॲलम यायची, तर त्यावेळेस त्याचा अटॅकने मृत्यू झाला.
हां, ॲलमच्या. हां, हां.
परंतु डॉक्टरांनी निदान करताना सांगितलं त्याला थोडंसं वीज जाता झाला, तर मला फक्त हॉस्पिटल एवढंच सांगितलं. तर आपले जे आहे कर्मचारी अशा कामांना त्यांची प्रायोरिटी म्हणजे त्यांना सुरक्षा पुरेल असे काहीतरी उपाययोजना करा, जेणेकरून कोणाला त्याच्यानंतर काही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.